नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याला चर्चा करायची इयत्ता दहावी गणित भाग 1 चं पहिलं प्रकरण, ज्याचं नाव आहे दोन चलांतील रेषीय समीकरणे, आणि त्यामधला सरावसंच 1.4 मित्रांनो आज आपल्याला बघायचा आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच 1.1, 1.2, 1.3, 1.3 पर्यंत चर्चा केलेली आहे. त्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही इंग्लिश मीडियमला असाल किंवा सेमी इंग्लिशला असाल आणि हीच व्हिडिओ तुम्हाला इंग्लिश मधून बघायची असेल तर टेन्शन घेऊ नका मित्रांनो. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये हीच व्हिडिओ इंग्लिश मधून मी दिलेली आहे, तिची लिंक दिली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि हीच व्हिडिओ इंग्लिश मध्ये बघा. आपला दुसरा चॅनल आहे क्रिएटिव्ह एज्युकेशन महाराष्ट्र बोर्ड, त्यावर जाऊन ही व्हिडिओ इंग्लिश मध्ये बघा. आता आपण शिकूया मराठीतून. बघा मित्रांनो, झग्गा मग्गा या गणिताकडे बघा. खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. तर मित्रांनो हे समीकरण सोडवायचंय 2 छेद एक्स वजा 3 छेद वाय बरोबर 15 आणि पुढचं इक्वेशन आहे 8 छेद एक्स अधिक 5 छेद वाय बरोबर 77. ताई माई अक्का विचार करा पक्का, गणितावर मारा शिक्का. बघा इथं खाली एक्स आहे खाली वाय, हे एक्स आणि वाय खाली आले की डोक्याला ताप येतो, पण तो ताप कसा काढायचा ते मी तुम्हाला सांगतो, टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्यात आधी एक बघा लक्षात घ्या, याचा अर्थ काय बाबा. बघा 2 छेद एक्स चा अर्थ 2 गुणिले 1 छेद एक्स असतो, 3 छेद वाय चा अर्थ 3 गुणिले 1 छेद वाय असतो आणि बरोबर आपला 15 जसाच्या तसा. भाऊ तू काय गडबड करू नको. पुढे बघा 8 छेद एक्स म्हणजे 8 गुणिले 1 छेद एक्स असतं, 5 छेद वाय म्हणजे 5 गुणिले 1 छेद वाय असताना बरोबर 77 आपल्या जागेवर. भाऊ बघा हे इक्वेशन असं तयार झालं. आता इथं लक्षात घ्या नीट, इथं बघा 1 छेद एक्स इकडं पण 1 छेद दुसऱ्या एक्स दुसऱ्या इक्वेशन मध्ये सुद्धा आहे. पहिल्या समीकरणामध्ये 1 छेद वाय आहे, दुसऱ्या समीकरणामध्ये पण 1 छेद वाय आहे. तर एक काम करायचं, हे 1 छेद एक्स आणि 1 छेद वाय काढायचं आणि त्याच्या जागेवर ए आणि बी फिट करायचा. कसं बघा, 1 छेद एक्स बरोबर ए आणि 1 छेद वाय बरोबर बी मानू, बरोबर बी मानू. 1 छेद एक्स ला ए मानायचं आणि 1 छेद वाय ला बी मानायचं. तुम्ही यम किंवा एन मानलं तरी चालेल, पी किंवा क्यू मानलं तरी चालेल, एक्स वाय सोडून काय मानायचंय ते माना, काय टेन्शन नाही. बघा आता 1 छेद एक्स म्हणजे ए आणि म्हणून 2 गुणिले 1 छेद एक्स म्हणजे 2 ए. बघा 2 आपल्या जाग्यावर, 1 छेद एक्स ला काढा आणि त्याच्या जागेवर ए ला फिट करा, वजा 3 आपल्या जाग्यावर, 1 छेद वाय काढा, त्याच्या जागेवर बी ला फिट करा, बरोबर 15. आपलं समीकरण एक एकदम सुपर हिट आहे. 8 गुणिले 1 छेद एक्स म्हणजे ए आहे, वजा सॉरी अधिक 5 गुणिले 1 छेद वाय म्हणजे बी आहे, बरोबर 77 समीकरण नंबर 2. भाऊ आता एकदम सीधी साधी सी समीकरणे तयार झालेली आहेत. आता यांना सोडवायचं आणि यांना सोडवून एक्स आणि वायच्या ए आणि बी च्या किमती काढायच्या आणि ए आणि बी च्या किमती काढल्यावर एक्स आणि वायच्या किमती आपल्याला मिळतील. पण भाऊ सगळ्यात अगोदर ए आणि बी च्या किमती काढू. मग आता यांना सोडू. मग यांना सोडवण्यासाठी तुम्ही क्रेमरची पद्धत पण वापरू शकता किंवा आपला चलाचा सहगुणक समान करायचा. आपण चलाचा सहगुणक समान करू. ए चा सहगुणक समान आहे का बघा, खाली 8 आहे वर 2 आहे. बी चा खाली 5 आहे वर 3 आहे. आपण कोणाचा तरी सहगुणक समान करू, समजा ए चा करू. ए चा सहगुणक समान करण्यासाठी लक्षात घ्या, खाली बघा 8 ए आहेत आणि वर 2 ए आहेत. मग ह्या 2 ए च्या जागेवर जर 8 ए आणायचे असेल तर 2 ला कितीने गुणावं लागेल मित्रांनो, तर 2 ला गुणावं लागेल 4 ने, कारण बे चौक 8. पण एकट्या 2 ला 4 ने गुणलं तर 3 आणि 15 ला राग येईल ना भाऊ, कोणाला राग नाही येऊ द्यायचा. मग सगळ्यांना तिघांच्या तिघांना 4 ने गुणा, म्हणजे समीकरण 1 ला 4 ने गुणा. इथं लिहा समीकरण 1 ला 4 ने गुणू. ओके, समीकरण 1 गुणिले 4 करू आणि मग आपण आता इथे लिहू 4 दुने 8, हा 4 त्रिक 12, 12 बी, 4 गुणिले 15, 15 चौक 60, याला म्हणायचं समीकरण नंबर 3. आता समीकरण 1 ला विसरा आणि जे काय करायचं ते समीकरण 2, 2चा 2चा आणि 3चा करा. आता 2 आणि 3 मध्ये 8 ए 8 ए आहे बाबा. आता 8 ए 8 ए आपण कट करू शकतो, कॅन्सल करू शकतो, cut out get up get out करू शकतो, त्याला काढू शकतो. 8 ए 8 ए ला घालवण्यासाठी आपल्याला या दोन समीकरणांची वजाबाकी करावी लागेल. मग समीकरण 2 मधून 3 ला वजा करा किंवा 3 मधून 2 ला वजा करा, काही फरक पडत नाही. आपण काय करू, समीकरण 2 मधून समीकरण 3 ला वजा करू आणि तसं इथं लिहू समीकरण 2 वजा समीकरण 3, समीकरण 2 वजा 3, समीकरण 2 मधून आपण समीकरण 3 ला वजा करू. चला 2 कुठे, 2 ला उचला, 8 ए अधिक 5 बी बरोबर 77 आणि वजा समीकरण 3 8 ए वजा 12 बी बरोबर 60. इथे लिहायचं 8 ए वजा 12 बी बरोबर 60. आता आपल्या गणिताची बरोबर लागले वाट. खालचं जे समीकरण आहे मित्रांनो, ज्या वेळेस आपण वजाबाकी करतो खालच्या समीकरणाची चिन्ह बदलतात. अधिकच वजा, वजाच अधिक, अधिकच वजा. 8 ए 8 ए गेले, चिमणी उडाली, कावळा उडाला, 8 ए 8 ए पण उडाला. आता 5 आणि हे अधिक 12 चिन्ह बदलले, वजा 12 घेऊ नका. 5 आणि 12 झाले 17, अधिक 12 घ्या 17 बी आणि 77 मधून 60 गेले 17. आता बी आपल्या जाग्यावर, 17 आपल्या जाग्यावर, हे 17 गुणिले इकडे आले भागिले 17, म्हणून बी बरोबर 17 एके 17. बी ची किंमत किती मिळाली बाबा, 1. ओके, बी आला 1. आता ए ची किंमत काढू. मग ए ची किंमत काढण्यासाठी काय करायचं, ही जी बी ची किंमत आहे तिला तुम्ही समीकरण 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा, 3 मध्ये ठेवा, पाहिजे तिथं ठेवा. मी समीकरण 1 मध्ये ठेवतो. मग इथं लिहायचं बी बरोबर 1, ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, समीकरण 1 मध्ये ठेवू. आता समीकरण 1 कुठे आहे बाबा? तर ह्या बघा इकडे 2a वजा 3b बरोबर 15. मग त्याला उचलून इथं लिहा 2a वजा 3b बरोबर 15. 2a आपल्या जाग्यावर वजा 3 गुणिले b ची किंमत किती बाबा? 1 आहे. मग इथं लिहिलं 1 बरोबर 15. 2a आपल्या जागेवर 3 1 3 वजा 3 बरोबर 15. 2a आपल्या जागेवर 15 आपल्या जागेवर वजा 3 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला अधिक 3 झाला. मग 2a बरोबर 15 अधिक 3 18 झाले. ए आपल्या जाग्यावर 18 आपल्या जाग्यावर, हे 2 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले 2 झाले. मग म्हणून ए बरोबर बे नव्वे 18. बघा ए बरोबर किती 9 आणि बी बरोबर किती 1. पण आपल्याला काय पाहिजे? एक्स आणि वाय पाहिजे. मग आपण आधी काय ठरवलं होतं की बाबा 1 छेद एक्स बरोबर ए आणि 1 छेद वाय बरोबर बी आहे. मग इथं लिहायचं परंतु, लेकिन, किंतु, परंतु, बंधू. बघा 1 छेद एक्स बरोबर ए असतो आणि 1 छेद वाय बरोबर बी असतो. ठीक आहे. आता यांच्या यांच्या किमती यांना देऊन टाकू. 1 छेद एक्स बरोबर ए ची किंमत किती? 9. 9च्या खाली काय नाही म्हणजे 1 असतो. आता तिरकस गुणाकार करा. 9 1 9 एक्स, 1 1 1, एक्स आपल्या जाग्यावर 1 आपल्या जाग्यावर 9 गुणिले इकडे आले भागिले एक्स बरोबर 1 छेद 9. पलीकडे बघा 1 छेद वाय बरोबर बी, बी ची किंमत किती? 1 आहे. हे बघा बी ची किंमत 1 लिहिली, एकाच्या खाली काय नाही म्हणजे 1 असतो. तिरकस गुणाकार वाय एक वाय बरोबर 1 1 1, वाय बरोबर किती? 1. तर अशा प्रकारे मित्रांनो एक्स बरोबर आपल्याकडे किती आलं बाबा? 1 छेद 9 आणि वाय बरोबर किती आलं? 1 आलं. मी बाजूला होतो मित्रांनो. अशा प्रकारे आपण हे गणित सोडू शकतो. बघा मित्रांनो याचा स्क्रीनशॉट घ्या पटकन मारून, हा घेतलेला आहे तुम्ही बघा. तर अशा प्रकारे मित्रांनो हे गणित आपण सोडू शकतो. यानंतर या सराव संचामध्ये अजून 3 गणित आहे मित्रांनो. तर आता आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. पण जर तुम्हाला ती 3 गणितं पण जर बघायची असेल, सगळी गणितं, हा सराव संच संपूर्ण बघायचा असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेले आहेत. सराव संच 1.1, 1.2, 1.3, 1.4, तर या सगळ्या सराव संचांच्या लिंक दिल्यात, त्याच्यामध्ये सगळी गणितं आहेत. मागच्या वर्षीचा लिंक आहे, त्याच्यामध्ये सगळी गणितं आहेत. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला हा जो सराव संच 1.4 आहे त्याची सगळी गणितं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर जर तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल तर दुसऱ्या लिंक दिलेल्या आहेत ज्यावरती तुम्ही याच व्हिडिओ इंग्लिशमधून बघू शकताय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या, आता मी जरा एक मिनिट फक्त हे रफ करतो, एक महत्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. बघा दहावीला चांगले मार्क जर तुम्हाला मिळवायचे असेल तर त्याची तयारी आतापासूनच करायला हवी. म्हणजे दहावीला बघा आता हे सगळे सराव संच तर आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती बघूच, पण इम्पॉर्टंट गणित बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने महत्वाच्या गणितांचा सराव खूप महत्वाचा आहे.
त्याचबरोबर तुमची चाचणी परीक्षेमध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळाले पाहिजेत, सहामाहीमध्ये चांगले मार्क मिळाले पाहिजेत, पूर्व परीक्षा आणि नंतर बोर्डाला. तर त्यासाठी मित्रांनो आपण एक ॲप बनवला आहे. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. ॲपचं नाव हेच आहे Creative Math Marathi. Okay, ॲपचं नाव आणि चॅनलचं नाव एकच आहे, Creative Math Marathi आपला जो ॲप आहे. तर या ॲपवरती तुमच्यासाठी आपण गणिताचा कोर्स बनवलाय, मराठी मीडियमच्या मुलांसाठी स्पेशल गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा कोर्स. तर या कोर्सचे फायदे काय? या कोर्समध्ये आपण काय केलंय, प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ बनवल्यात. त्याच्यामध्ये काय, एक पहिली व्हिडिओ कन्सेप्टची, त्यातल्या महत्वाच्या कन्सेप्ट, महत्वाची सूत्र त्याच्यावर, आणि त्याच्यानंतर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले प्रश्न आणि 2026च्या बोर्डाच्या परीक्षेत जे प्रश्न येऊ शकतात त्यावर पण आपण चर्चा केलेली आहे त्या कोर्समध्ये. त्याच्यामुळे त्याच्यातल्या व्हिडिओ जर तुम्ही बघितले, आतापासून सुरुवात केली बघायला, तर तुम्हाला तुमच्या चाचणी परीक्षेमध्ये सुद्धा फायदा होऊ शकतो, तुमच्या सहामाही परीक्षेमध्ये सुद्धा आणि बोर्ड परीक्षेमध्ये सुद्धा. आणि त्याचबरोबर दर रविवारी आपण, रविवारी किंवा शनिवारी आठवड्यातून एक दिवस आपण काय करतो, लाईव्ह येत असतो. त्याच्यावरती आठवड्यातून एक दिवस लाईव्ह, एक ते एक दोन तास आपण लाईव्ह चर्चा करतो. एक एक प्रकरण आपण सिलेक्ट करून त्यावरती आपण चर्चा करत असतो लाईव्ह. ओके, आता हा जो कोर्स आहे मित्रांनो तुम्हाला फक्त किती रुपयाला मिळेल माहिती आहे का? फक्त 49 रुपये. 49 रुपयात मोबाईलचा रिचार्ज पण नाही, परंतु 49 रुपयात हा कोर्स मिळेल. दर महिन्याला याची फक्त फी 49 रुपये आहे. तर तुम्ही 49 रुपये तुम्ही परचेस करून हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता 49 रुपयामध्ये. तर आपल्या ॲपवरती तुम्ही जा, आपल्या ॲपचं नाव Creative Math Marathi, ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi टाकलं की तुम्हाला आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करता येऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, आत्ताच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. तर बाय सर्वांना, धन्यवाद.